नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि तुम्ही बघत आहात आज हा two in one असा हा गोठा. आता तुम्ही म्हणता ना two in one म्हणजे काय, तर two in one म्हणजे इथे मुक्त अशा स्वरूपात पण गाया सोडल्या जातात आणि बांधूनही ठेवल्या जातात. पावसाळ्यात वगैरे बांधून ठेवल्या जातात, तसेच इतर सीझनमध्ये मुक्त अश सोडल्या जातात. त्यामुळे हा गोठा दोन प्रकारे वापरण्यात येतो. तुम्ही आपल्या गोठ्याचे असे नियोजन करू शकता. इथे जवळजवळ शंभर गायी आरामात असू शक राहू शकतात. आणि इकडे पाण्याचे नियोजन केलेले आहे. अशा प्रकारे ज्यांना जेव्हा लागेल तेव्हा ते इथे पाणी पिऊ शकतात. आणि बाकीच्या पलीकडे या सगळ्या चारा खाण्यासाठी जावं आहे. आणि त्यानंतर सावलीला बांधण्यासाठी अशा प्रकारे शेडचे नियोजन आहे. ऊन वगैरे असलं किंवा पाऊस वगैरे असल्यावर गायांना इथे बांधण्यात वगैरे येते. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा गायांचे गोठ्याचे नियोजन करू शकता एकदम चांगल्या अशा प्रकारे. आता सध्या या गोठ्यामध्ये चाळीस गायी आहेत. हां, आणि धन्यवाद. तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर लवकर करा. अशा प्रकारे चांगले व्हिडिओ नक्की आम्ही बनवतो. धन्यवाद.